शरद पवार साहेब, सर्वात आधी तुम्ही नीती आयोगाचा रिपोर्ट पहा. नीती आयोगानं देशातील गरीब लोकांच्या प्रमाणात लक्षणीय घट नोंदवली आहे. 2015-16 ते 2019-21 या कालावधीत 24.8% वरून 14.9% पर्यंत गरिबांची संख्या घसरली. हे असं आपोआप होत नसतं, त्यासाठी दृढ संकल्प करावा लागतो आणि प्रामाणिक प्रयत्नही. आज 50 कोटी गरिबांना जनधन योजनेच्या माध्यमातून बँकेमध्ये खाती उघडता आली आहेत, ज्या खात्यांमध्ये सरकारच्या सुमारे 300 योजनांच्या लाभार्थ्यांच्या खात्यात थेट पैसे जमा होतात. कोरोना काळात जग बंद असताना देशातला गरीब उपाशी झोपणार नाही याची काळजी पंतप्रधानांनी घेतली आणि मोफत राशन दिलं. ते आजही वन नेशन वन कार्डच्या माध्यमातून गरिबाच्या पोटी पोटभर अन्न जाण्याची सोय मोदीजींनी केली. गरिबी हटावचे नारे नाही दिले, पण गरिबी हटवण्याच्या योजनांचा अखंड अग्निहोत्र केला. आज पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून शहरी आणि ग्रामीण भागातील 3.5 कोटी गरिबांना त्यांच्या हक्काची घरं मिळाली. आयुष्मान भारत अंतर्गत 10 कोटींपेक्षा जास्त कुटुंबांना आरोग्य विम्याचं कवच दिलंय. याच माध्यमातून गेल्या 9 वर्षात 4.5 कोटींहून अधिक नागरिकांना मोफत उपचार मिळालेत. स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच मूलभूत सुविधा गरिबांपर्यंत पोहोचू लागल्या आहेत. मिशन इंद्रधनुष्या अंतर्गत 5 कोटी 65 लाखांहून अधिक माता आणि बालकांना लसीचं संरक्षण मिळालं. आज मोदीजी प्रत्येक गरोदर मातेला आपल्या पित्यासमान तर बालकांना आजोबांसारखे जवळचे वाटू लागलेत.